एक्सटेन्शन? अरे तुझी केसं तर ऑलरेडी लाँग आहेत, मग तू का एक्सटेन्शन मागवलं? तर सांगते, because भावाचं लग्न होतं आणि मला ना काहीतरी वेगळा लुक हवा होता, म्हणून मी एक्सटेन्शन मागवलं होतं, तेही हायलायटेडवाले. सो स्वतःच्या केसाला हायलाईट हायलाईट का करू बाबा, मला डॅमेज करायची नव्हती केसं माझी तरी स्वतःची, म्हणून मागवलं. इश्यू हा झाला याच्यामध्ये, मी मागवलं होतं लाँग लेअर वालं आणि माझ्या ताईसाठी मागवलं होतं मीडियमवालं. सो तिच्या हेअर म्हणजे तिच्या केसांच्या लेंथनुसार ते बरोबर आलं होतं, पण माझी केसं एक्स्ट्रा लाँग आहेत हे मला स्वतःला पर्सनलीच माहीत नव्हतं. किती म्हणजे काय सांगू मी. सो मला वाटलं की मे बी मला लाँगवालं येईल, मला लाँग एक्स्ट्रा लाँग लागणार नाही असं मला वाटत होतं. सो मागवलं हे म्हणजे माझ्या केसांच्या हिशोबाने थोडेसे नकळत बा कमी होते. सो आता लाव आता एवढं तर आणलेलं आहे, सो त्याचा वापर तर केला पाहिजे. मग वापर केला मी. सो मी काय केलं, माझी जी अप्पर केसं होती ना त्याला मी टियाराने कवरअप करून त्याच्यावरती वेणी बांधून, माझ्या केसांची वेणी बांधून टियाराला कवरअप केलं आणि मग ते यूज केलं. आणि जर हे बघा, माझ्या लग्नामधला व्हिडिओ आहे, म्हणजे थोडा प्रॉपर व्हिडिओ मिळाला नाही किंवा फोटो लग्नातले फोटो आले नाही अजूनपर्यंत भावाच्या. सो आल्यानंतर मी नक्कीच पोस्ट करीन. आणि ताईला मागवलं होतं मीडियम साईजचं, तर ते तिचं बरोबर तिच्या साईजला बरोबर आलं, पण तिने न वापरता तिच्या मुलीने वापरलं. सो इथे बघू शकता, जर तुम्हाला प्रोडक्ट हवा असेल ना, मी इथे I D mention करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला नक्कीच विसरू नका. ताईलासुद्धा मागवलं होतं मीडियम साईजचं, पण ताईच्या मुलीने वापरलं ते, because तिला खूप आवडलं होतं. सो चला बाय.